आरती सिद्धेश्वरलिंगाची. रचना सौ महानंदा खके कानडे, चारठाणा. आरती करिहा, आरती करिहा जीव अज्ञान, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. लिंगस्थापना चारुक्षेत्रासी शके 1924 आषाढ कृष्ण एकादशी लिंगा सिद्धेश्वर नाम छान, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. सोमवार मृग नक्षत्रात चित्रभानु संवत्सरात गुरुसिद्धलिंग स्पर्शित प्राणप्रतिष्ठा शास्त्रप्रमाण, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. अविद्येने जन्म मिळाला 84चा फेरा जीवाला मुक्त करण्या या भवातून दे वीरशैव धर्म ज्ञान, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. पंचक्लेश हे फार जाचिती माया नवकार्मिकी रती त्रिमलाचे हे पाश तोडण्या दे मज निर्मल ज्ञान, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. सच्चिदानंदा भक्त तारक अज्ञजीवाचा तू उद्धारक षटस्थला ते पार करण्या दे जीव शिवैक्य ज्ञान, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. आरती करिहा, आरती करिहा जीव अज्ञान, जय जय सिद्धेश्वर भगवान, जय जय सिद्धेश्वर भगवान. आरती श्री निळकंठ स्वामीची. रचना सौ महानंदा खके कानडे, चारठाणा.
आरती निळकंठ स्वामीची, आरती निळकंठ स्वामीची, परमानंदा सद्गुरूची, परमानंदा सद्गुरूची. उज्जैनीचे मरोळाराध्य, उज्जैनीचे मरोळाराध्य, फलसिद्ध नामे खेरड्यासी, फलसिद्ध नामे खेरड्यासी. निळकंठ मठ त्याची शाखा, निळकंठ मठ त्याची शाखा, शोभा चारो क्षेत्राची, शोभा चारो क्षेत्राची. आरती निळकंठ स्वामीची, आरती निळकंठ स्वामीची, परमानंदा सद्गुरूची, परमानंदा सद्गुरूची. संत जनार्दन महाराज, संत जनार्दन महाराज, श्रेष्ठ ज्ञानी योगी यांनी, श्रेष्ठ ज्ञानी योगी यांनी, मठी उग्र तप करोनी, मठी उग्र तप करोनी, साधना केली पंचाग्नीची, साधना केली पंचाग्नीची. आरती निळकंठ स्वामीची, आरती निळकंठ स्वामीची, परमानंदा सद्गुरूची, परमानंदा सद्गुरूची. ऋषी पंचमी पुण्यतिथीसी, ऋषी पंचमी पुण्यतिथीसी, भक्त येती दर्शनासी, भक्त येती दर्शनासी. रुद्राभिषेक प्रसादाने, रुद्राभिषेक प्रसादाने, प्रसन्न मने भाविकांची, प्रसन्न मने भाविकांची. आरती निळकंठ स्वामीची, आरती निळकंठ स्वामीची, परमानंदा सद्गुरूची, परमानंदा सद्गुरूची. सच्चिदानंदा अर्पण, सच्चिदानंदा अर्पण, अज्ञजनाचे शब्दकन, आज्ञजीवाचे शब्दकन, काया वाचा मने पूर्ण, काया वाचा मने पूर्ण, निळकंठ चरणी समर्पण, निळकंठ चरणी समर्पण. आरती निळकंठ स्वामीची, आरती निळकंठ स्वामीची, परमानंदा सद्गुरूची, परमानंदा सद्गुरूची.
चल की रे मना. रचना सौ महानंदा खके कानडे, चारठाणा. चल की रे मना, चल की रे मना, खेरड्याला सिद्ध सद्गुरूच्या दर्शनाला, सिद्ध सद्गुरूच्या दर्शनाला, सिद्ध सद्गुरूच्या दर्शनाला. भक्त सारे भाविक जमले, भक्त सारे भाविक जमले, सिद्धाचे मज दर्शन घडले, सिद्धाचे मज दर्शन घडले. भेटीचा रे ध्यास मनाला, भेटीचा रे ध्यास मनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला. निघून गेला शीन सारा, निघून गेला शीन सारा, तुझ्या दर्शने लाभ झाला, तुझ्या दर्शने लाभ झाला. त्रितापातुनी शांती जीवाला, त्रितापातुनी शांती जीवाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला. भवातूनिया तारी भक्ताला, भवातूनिया तारी भक्ताला, दीनाचा तो गुरु शोभला, दीनाचा तू गुरु शोभला. चुकविण्यारे चौऱ्याऐंशीला, चुकविण्यारे चौऱ्याऐंशीला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला. सच्चिदानंदा विनवी सिद्धा, सच्चिदानंदा विनवी सिद्धा, तोडून टाकी या भवबंधा, तोडून टाकी या भवबंधा. भेटवी रे जीव शिवाला, भेटवी रे जीव शिवाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, जाऊ सद्गुरूच्या दर्शनाला, चल की रे मना, चल की रे मना, चल की रे मना, चल की रे मना, खेरड्याला सिद्ध सद्गुरूच्या दर्शनाला, सिद्ध सद्गुरूच्या दर्शनाला, सिद्ध सद्गुरूच्या दर्शनाला. श्रीमद जगद्गुरु फलसिद्ध महास्वामीजी की जय. फलसिद्ध आज मनी आले. रचना सो महानंदा खके कानडे. चाल ऋतुराज आज मनी आला. फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले. अष्टावरणानी पंचाचारानी, अष्टावरणानी पंचाचारानी, षटस्थली शोभले, षटस्थली शोभले. फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले. उज्जैनीचे हे जगद्गुरु, उज्जैनीचे हे जगद्गुरु, धर्मास्तव अवतरले, धर्मास्तव अवतरले. जागोजागी मठ स्थापिले, जागोजागी मठ स्थापिले, पामरासी उद्धरिले, पामरासी उद्धरिले. फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले. तपसामर्थे वृष्टी केली, तपसामर्थे वृष्टी केली, सर्व जीवा शांतविले, सर्व जीवा शांतविले. वर्षा केली म्हणून तया, वर्षा केली म्हणून तया, मळीस्वामी हे नाम मिळे, मळीस्वामी हे नाव मिळे. फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले, फलसिद्ध आज मनी आले. साठावे हे जगद्गुरु ख्यात, साठावे हे जगद्गुरु ख्यात, धर्मकारी झिजले, धर्मकारी झिजले. खेटकपुरी स्थान मांडिले, खेटकपुरी स्थान मांडिले. पलाश छाये तप केले, पलाश छाये तप केले. पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले. श्रावणवद्य चतुर्थीला, श्रावणवद्य चतुर्थीला संजीवन समाधी साधिले, संजीवन समाधी साधिले. चिरविश्रांती पलाश छाये, चिरविश्रांती पलाश छाये. पट्टाधिकार सिद्धलिंगा दिले, पट्टाधिकार सिद्धलिंगा दिले. पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले. पलात सिद्धी मिळे जीवाना, पलात सिद्धी मिळे जीवाना. 84 ते चुकविले, 84 ते चुकविले. पलसिद्धाच्या दर्शन लाभे, पलसिद्धाच्या दर्शन लाभे. जीव शिवाचे नाते जुळे, जीव शिवाचे नाते जुळे. पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले. सच्चिदानंदा तुझ्या कृपेने, सच्चिदानंदा तुझ्या कृपेने. मन हे स्थिरावले, मन हे स्थिरावले. अनुरेणू सर्व जगती, अनुरेणू सर्व जगती. पलसिद्ध नयनी भरले, पलसिद्ध नयनी भरले. पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले. अष्टावरणानी पंचाचारानी, अष्टावरणानी पंचाचारानी. षटस्थली शोभले, षटस्थली शोभले.
पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले, पलसिद्ध आज मनी आले.